Geo Marathi, ते धडक ते धडक.
14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. युवा नेते अमोल बाबर यांनी जोरदार शड्डू ठोकत विरोधकांना तगडं आव्हान दिलंय. अमोल बाबर यांनी आपला सेफ प्रभाग सोडून विरोधकांच्या बालेकिल्ल्यातच जोरदार फिल्डिंग लावली आहे. अमोल बाबर यांनी प्रभाग क्रमांक 9 आणि 2 मधून उमेदवारी अर्ज भरून वातावरण टाईट केलंय. ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड यांच्या बालेकिल्ल्यातच अमोल बाबर यांनी शड्डू ठोकलाय. अशोक गायकवाड यांचे सुपुत्र अजित गायकवाड यांच्या विरोधात अमोल बाबर मैदानात उतरलेत. प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज करून अमोल बाबर यांनी अशोक गायकवाड यांना थेट आव्हान दिलंय. त्यामुळे अजित गायकवाड विरुद्ध अमोल बाबर यांच्यात जोरदार लढतीची शक्यता निर्माण झाली आहे. तर अशोक गायकवाड यांना थेट आव्हान देत बाबर बंधूंनी विट्यातील राजकीय वातावरण टाईट केलंय. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र आणि आमदार सुहास बाबर यांचे थोरले बंधू, सांगली जिल्हा बँकेचे संचालक आणि मतदारसंघाच्या राजकारणात किंग मेकर म्हणून ओळखले जाणारे युवा नेते अमोल बाबर यांनी पुन्हा एकदा मोठी राजकीय खेळी करत विट्यातील राजकारण अक्षरशः टाईट केले आहे. विधानसभेला आपल्यासोबत असणारे विट्यातील ज्येष्ठ नेते अशोक भाऊ गायकवाड यांनी यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर बाबर बंधूंनी विट्याच्या राजकारणात जोरदार फिल्डिंग लावली आहे. एवढेच नव्हे तर प्रभाग क्रमांक 2 आणि 9 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करून अमोल बाबर यांनी जोरदार शड्डू ठोकत विरोधकांना तगडं आव्हान दिल्याचे दिसून येत आहे. अमोल बाबर यांनी आपला सेफ प्रभाग सोडून विरोधकांच्या बालेकिल्ल्यात देखील जोरदार फिल्डिंग लावल्याचे दिसून येत आहे. अमोल बाबर यांनी प्रभाग क्रमांक 9 आणि 2 मधून उमेदवारी अर्ज भरून वातावरण टाईट केले आहे. ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड यांच्या बालेकिल्ल्यातच अमोल बाबर यांनी शड्डू ठोकला असून अशोक गायकवाड यांचे सुपुत्र अजित गायकवाड यांच्या विरोधात अमोल बाबर मैदानात उतरणार असल्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज दाखल करून अमोल बाबर यांनी अशोक गायकवाड यांना थेट आव्हान दिले आहे. त्यामुळे अजित गायकवाड विरुद्ध अमोल बाबर यांच्यात जोरदार लढतीची शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच अशोक गायकवाड यांना थेट आव्हान देत बाबर बंधूंनी विट्यातील राजकीय वातावरण टाईट केल्याचे पाहायला मिळत आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.